नवीन वर्ष आले की सर्वांचे लक्ष ज्योतिषाकडे वळते. या नवीन वर्षामध्ये आपल्यासोबत कोणती घटना घडणार आहे, हे नवीन वर्ष आपल्यासाठी कसे असेल, या नवीन वर्षामध्ये माझी मनपूर्तता होईल का, माझी इच्छापूर्ती होईल का, हे आपल्याला सर्वांना जाणून घेण्याची इच्छा असते. तर या नवीन वर्षामध्ये कशा प्रकारे आपल्या राशीसाठी हे भविष्य आहे हे आपण नक्की पाहूया. तर वृषभ राशींसाठी हे नवीन वर्ष कसे असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीबद्दल पाहिलेले आहे. नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये वृषभ राशींसाठी पाहणार आहोत. तर वृषभ राशींचे व्यक्ती हे अतिशय शांत स्वभावाचे आणि अत्यंत मनपूर्वक काम करणारे आणि यशस्वीरित्या काम करणारे हे व्यक्ती असतात. यांचे स्वच्छ कार्य आणि सुंदर योग्य ते कार्य हे करत असतात. तर या नवीन वर्षामध्ये हे वृषभ राशींचे व्यक्ती कशा प्रकारे आपल्या भाग्याचा भाग्योदय करतील ते हे पाहणार आहोत. तर शिक्षण क्षेत्रामध्ये असणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे नवीन वर्ष अत्यंत लक्षपूर्वक कार्य करण्यासाठी उपयोगी आहे. तुम्हाला लक्षपूर्वक आपल्या अभ्यासामध्ये कार्य करावे लागेल सतत, आणि आपण केलेल्या कार्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. तुम्ही जितकी मेहनत करताल तेवढेच तुम्हाला फळ मिळेल. त्यासाठी आपण लक्षपूर्वक या वर्षामध्ये अभ्यास स्टडी करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि शुभफळ देणारे हे वर्ष आहे. लाभ, धन, समृद्धी हे देणारे, व्यवसायामध्ये धन, धान्य, समृद्धी देणारे हे वर्ष आहे. तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला धन नक्की मिळेल. ते कशा प्रकारे येईल, तर तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल त्या व्यवसायामधून अनेक मार्गातून तुम्हाला धन मिळेल. या नवीन वर्षामध्ये तुम्ही कोणती नवीन इन्व्हेस्टमेंट करण्याचे विचार केला असाल तर या वर्षी नक्की करावा, त्यातून तुम्हाला नक्की लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हे अत्यंत असे शुभकारक असे हे वर्ष आहे. या वर्षामध्ये नोकरीमध्ये केलेले कष्ट, त्या कष्टाचे फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. पूर्वी केलेले कष्ट असो किंवा या आत्ता केलेल्या वर्षामध्ये कष्ट असो, त्या कष्टाचे फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे आणि तुमची बढोतरी किंवा बदलीही होण्याचे योग या वर्षामध्ये आपल्याला दिसून येतात. या नवीन वर्षाच्या वृषभ कुंडलीमध्ये आपल्याला अत्यंत लाभकारक असे योग बनत आहेत. त्यानंतर कौटुंबिक सौख्य कशा प्रकारे असेल, तर कौटुंबिक सौख्य हे अत्यंत शुभफळ, सुख, समृद्धीचे असेल. कौटुंबिक जीवनामध्ये अत्यंत तुम्ही आनंदित असाल, परंतु काही कालावधीसाठी तुम्हाला आरोग्याची काळजी घेणे ही तितकेच गरजेचे आहे. त्यानंतर कोर्ट किंवा कचेरी या संबंधित आपला कोणताही कोर्ट केस चालू असेल तर त्या संबंधित आपण अपयशी होण्याचे काही योग आहेत, तर ते योग जून ते डिसेंबर पर्यंत आहेत. हा एक वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले कोणतेही कोर्टासंबंधित कार्य असेल तर ते कार्य आपल्याला अपयशी ठरवू नये यासाठी आपण ते विलंबाने करावे. जून किंवा डिसेंबर, जून ते डिसेंबर या महिन्यामध्ये आपले कार्य सहसा टाळावे. त्या कार्याला आपण पुढोतरी किंवा त्या आधी जूनच्या आधी जर केले तर ते आपल्यासाठी शुभ फळ देणारे असेल. त्यानंतर या वृषभ राशींसाठी हे नवीन वर्ष धन, धान्य, समृद्धी आणि भाग्योदय होण्यासारखे हे वर्ष आहे. त्यासाठी तुम्ही कष्ट करताल त्या कष्टानुसार तुम्हाला नक्की या नवीन वर्षामध्ये शुभ फळ नक्की मिळेल. तुमच्यासोबत हे नवीन वर्ष भाग्य घेऊन येणारे आहे. त्यासाठी तुम्ही या नवीन वर्षामध्ये नक्की ते कष्ट करून तुम्हाला या वर्षामध्ये लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी आपण नक्की कष्ट करा आणि त्यातून तुम्हाला योग्य ते फळ मिळेल. कोणतीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या शरीराभोवती किंवा आपल्या मनामध्ये येऊ देऊ नका. मनामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन आपले कार्य सफल करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. धन्यवाद.